नमस्कार शेतकरी बांधवांनो, KRUSHIVED AGRO TECHNOLOGY या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी धनराज पाटील. आज आपण श्री राहुल शिर्के साहेब, मुक्काम पोस्ट माळेगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे यांच्या ऊस पिकाच्या प्लॉटवर या ठिकाणी आलो आहोत. सदर ऊस क्षेत्र हे माळेगाव सहकारी साखर कारखाना या कार्यक्षेत्रातला ऊस प्लॉट आहे. या ठिकाणी आपण एक असा वेगळा प्रयोग या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक ऑगस्टला आपण या ठिकाणी शहाऐंशी झिरो बत्तीस फाउंडेशन या ऊस रोपांचे लागवड या ठिकाणी केली. लागवडीचं अंतर आहे पाच बाय दीड, पाच फुटी सरी आणि दीड फुटावर रोप अशा पद्धतीने आपण पाच हजार आठशे ते जवळपास सहा हजार रोप आपण या ठिकाणी प्लांटेशनसाठी घेतलेले आहेत. आज बरोबर चार महिने झालेले आहेत प्लॉटला. यामध्ये एक असा आम्ही प्रयोग केला की पारंपरिक शेतीला बगल देऊन आम्ही या ठिकाणी तंत्रज्ञानाची जोड दिली. त्या ठिकाणी KRUSHIVED AGRO TECHNOLOGYची आम्ही अद्ययावत जी पॉलिफॉस्फेट खताची शृंखला या ठिकाणी वापरलेली आहे. त्याच्यामध्ये विविध प्रकारचे प्रॉडक्ट्स आमचा या ठिकाणी वापर झालाय. हे काही प्रॉडक्ट आम्ही ड्रिंचिंगसाठी वापरले, काही प्रॉडक्ट आपण फॉलियरसाठी वापरले. त्याच्यामध्ये प्रामुख्याने ऍक्टिव्ह फॉस्फरस हा ड्रिंचिंगसाठी आपण एकरी दोन किलो प्रति महिन्याला दोन किलो याप्रमाणे आपण या ठिकाणी आळवणी घेतली. त्याचबरोबर ग्रँड म्हणून आहे तो आपण फॉलियरसाठी घेतला. त्याचबरोबर मिशन ट्वेंटी हा फॉलियरसाठी घेतला. अल्ट्रा शाईन हा एक प्रॉडक्ट आपण फॉलियरसाठी घेतला आणि सिलिकॉनचा संप्रेरक म्हणून एरोसिल हा एक आपण फॉलियरसाठी घेतला. अशा चार ते पाच प्रॉडक्टचे आपण या ठिकाणी या पिकामध्ये वापर केलेला आहे. हे करत असताना रासायनिक खताची कोणतीही बॅग या ठिकाणी वापरलेली नाही. हा एकमेव असा प्रयोग आम्ही या ठिकाणी करण्याचा प्रयोग प्रयोग करतोय की रासायनिक खत न वापरता सुद्धा आपण मोठ्या भरणीपर्यंत जाऊ शकतो. या वर्षी दोन हजार पंचवीसच्या कालखंडामध्ये खरीपमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. पाऊस झाल्या कारणामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी रासायनिक खतं रेगेला टाकली होती, बेसल डोस टाकली होती. ती पावसावाटे अति पाण्यामुळे हे वाहून गेलेली आहेत. त्यामुळे पीक एक शिवडी ऊस गेला, लिचिंग आउट झाले, असे बरेचसे कारण शेतकऱ्यांच्या आम्हाला समोर आले. पण या ठिकाणी आम्ही हे जास्तीत जास्त फॉलियरच्या प्रकारामध्ये गेलो. रासायनिक खताचं कुठलंही युरियासारखी एकही चिमट या ठिकाणी वापरलेली नाही. हे असं असताना सुद्धा पिकाची ग्रोथ अतिशय चांगली आहे. आपण जे तंत्रज्ञान हाती घेतोय हे एक प्रगत तंत्रज्ञान आहे. त्याच्यामध्ये ह्या खत हे तुम्हाला डायरेक्ट पिकामध्ये शोषली जातात. त्याच्यामुळे खर्च खर्चामध्ये बचत होती आणि पिकाला हे खत लागू होतात. त्यामुळे पिकांची ग्रोथ एकसारखी युनिफॉर्म दिसती. प्रत्येक बेटामध्ये आम्हाला ऊसाची संख्या आता फुटव्यांची संख्या आठ ते दहा मध्ये आहे. ऍव्हरेज जरी दहा फुटवे पकडले आजच्या घडीला तर सहा हजार गुणिले दहा म्हणजे साठ हजार फुटव्यांची संख्या आम्हाला या ठिकाणी दिसते. पण निश्चित आम्हाला त्यातले वीस हजार ऊस मर्जर होणार आहे. चाळीस हजार ऊसाची संख्या आपल्याला मोठ्या भरणीनंतर गाळपयोगी ऊसाची संख्या.